ठेवण्यामध्ये या सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं मोलाचं सहकार्य असतं. त्यांच्याशिवाय हे ठाणे शहर स्वच्छ राहूच शकत नाही. या दहा स्वच्छता कर्मचाऱ्यांचा हा. यानंतर श्रीमती भाग्यश्री भालचंद्र कोचकर कोचरेकर वर्तकर. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमधून श्रीमती अनिता नितीन काशीद. मुंब्रा प्रभाग समितीमधून श्रीमती प्रतिभा सुनील जाधव. नंदा पंढरीनाथ कारंडे. उथळसर प्रभाग समितीमधून श्री मच्छिंद्र बेडेकर. बेडेकर आपला सन्मान स्वीकारत आहेत. यानंतर लोकमान्य सावरकर प्रभाग समितीमधून राजेंद्र सुरेश मालू.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना अनेक शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनाचा सोहळा साजरा करताना आपण शहरामध्ये शहर स्वच्छ ठेवण्यासाठी अगदी जीवापासून जे प्रयत्न करतात अशा सफाई कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान केला. त्याचबरोबर अशा सोसायट्या ज्या सेग्रिगेशन करतात आणि त्यांच्या सोसायटीमध्ये निर्माण होणारा ओला कचरा त्या सोसायटीमध्येच त्याचं कंपोस्ट करतात, अशा सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांचाही या ठिकाणी सन्मान केला. आजच्या दिवशी आपण जेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा करतो त्यावेळी जे सफाई कर्मचारी अहोरात्र शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न करतात त्यांच्यासाठी एक मिनिट आपण वेळ काढून त्यांच्या जे काही प्रयत्न आहेत त्याचा आदर राखण्यासाठी त्याची आठवण काढली पाहिजे. सर्व नागरिकांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या अनेक शुभेच्छा.